तुझ्या बाजा जो कुस्ती चित्रपटात हिरोचं काम केलेलं पोरग आहे, शामगावचा पैलवान आहे आणि गौरेश बडेकर हातवरतीकर कासेगाव अशी तुल्यबळ लढत लागते. पंच म्हणून विराज पाटील हातवरती करा. त्या ठिकाणी त्यांच्याच हस्ते कुस्ती लागते. कुस्ती लावून घ्या. एक खट्ट आणि काटा कुस्ती लागली. चालू सीझनची छोट्या गटातली एक टॉपची कुस्ती मैदानात लागले. त्या बाजूला पृथ्वीराज निकम विजयी झाला. या बाजूला दीपक पृथ्वीराज निकम विजय. या बाजूला गणेश थोरात यांनी बक्षीस दिलं. पृथ्वीराज हे बक्षीस आहे, चिठ्ठी घेऊन जा पृथ्वीराज, त्याची चिठ्ठी द्या. हा. सन्माननीय सुभाष पाटील आणि संदीप पाटील, सन्माननीय संदीप पाटील यांच्याकडून सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद आहे. खरंच चांगलं काम आहे. आत्ता बघा, आत्ता माईकला आवाज पाहिजे. आयुष पाटील साहेब शिरबेन संग्राम मोहिते सुपणे तीनशे रुपयाची कुस्ती सन्माननीय दिलीपराव पाटील यांच्या हस्ते लागते. चला पाटील साहेब, ही धरा, ही धरा ही चिठ्ठी. आयुष पाटील आणि कुस्ती लावून घ्या. चला वराडण्याची आईट बघा, खेळण्याची ठप बघा. या बाजू त्यांनी सुद्धा आपला एक पैलवान तयार केला. विश्वविद्यालय कराडला त्या ठिकाणी पीएचडी करतोय शुभम, प्राध्यापक शुभम पाटील यांचे ते पिताश्री आहेत. खरंच चांगलं काम आहे. वरदराजची लढण्याची हाईट बघा, खेळण्याची ढब बघा, डाव बघा आणि प्रतिडाव बघा. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू आहे आणि घट्ट कुस्ती चालू आहे. पंच म्हणून विराज पाटील त्या ठिकाणी. विराज पाटील हात वरती करा. खरंच आपलं कौतुक आहे. आणि या बाजूला प्रसाद पवार या कुस्ती मैदानाला अमरजीत पवार, अमरजीत पोळ, रोहित पोळ मानवंदना देण्यासाठी प्रसाद अविनाश थोरात यांच्या समोर तीन चपळ चित्ते याच बाजूचे शिवदडीचे अमरजीत हात वरती कर. नांदगावचे रघुनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्तच कुस्ती मैदान गाजवलं. प्रसाद पवार हात वरती कर, मासोलीचा पैलवान आहे. आणि पोपट हात वरती कर, आम्ही पोपट म्हणतो, पण ज्यानं महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन गाजवलं तिघांचा सन्मान त्या ठिकाणी होतोय. आणि श्रेयांश शेवाळे देखील त्यांच्या समवेत आहे. सर्वेश सर्वेश शेवाळे. हो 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 यात्रा कमिटीवरती तिनं सत्कार करून घ्या. तिघांचा सन्मान होतोय ना. हा, आणि ह्यांच्या हस्ते हा रोहित हातवरती का? रोहित पोळचा सन्मान होतोय, अमरजीत पोळचा सन्मान होतोय, प्रसाद पोळचा प्रसाद पवारचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतोय. बस समोर कुस्ती बघा, वरदराजने कब्जा घेतलेला आहे. अहो हत्तीवरती कब्जा घेतल्यागत काम झालं, खरंच चांगलं काम आहे. सन्माननीय सुक्रे डॉक्टर साहेबांच्या हस्ते सन्मान होतोय, आज सुजित पाटील यांच्या हस्ते सन्मान होतोय. अशोक शिंदे मोळी डावाची पकड, बचण्याचा आटोकाट प्रयत्न, मोळी मोळी प्रेक्षणीय मोळी डावावरती वरदराज फाटक विजयी झाला. चांगल्याने चांगल्यावरती विजय मिळवला. कसाय करा की टाळी. शाबास शाबास शाबास. बोल बजरंग बली की. खरंच कौतुक.